नमस्कार, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंबेजोगाई आणि नॅचरल शुगर रांजणी यांच्या वतीने शेतकऱ्यांमध्ये हुमणी अळी व्यवस्थापनाच्या अनुषंगाने प्रकाश सापळ्यांचा वापर संदर्भात जनजागृती करण्यात येत आहे. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
कल्याण भगवानराव सोमवंशी.
ते सोमवंशी साहेबांच्या शेतावर आज आम्ही प्रात्यक्षिक प्रशिक्षण दाखवत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जो काही हा मे महिना आहे ह्याच्यामध्ये जी काही अवकाळी पाऊस आता पडलेला, तर या पावसाच्या नंतर सायंकाळी सहाच्या नंतर जर आपण पाहिलं तर कडुलिंब असेल किंवा बोरीचं झाड असेल किंवा बाबळीचं झाड असेल तर या ठिकाणी जे आहे ते हुमणीचे भुंगेरे जे आहे नर आणि मादी जे आहे तर तिथं मिलनासाठी येत आहेत किंवा ते तिथं जे आहे ते हे झाडांचे पानं खाण्यासाठी तिथं येत आहेत, आपल्याला निदर्शनास येत आहे. तर हुमणी अळी जी आहे तर ह्या हुमणी अळीचा आपला ऊस पीक असेल किंवा मागच्या वर्षी आपण काही ठिकाणी पाहिलं की थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते हलक्या जमिनीमध्ये पावसाचा खंड पडल्याच्या नंतर सोयाबीन पिकामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होऊन बऱ्यापैकी जे आहे ते शेतकऱ्यांचे जे आहे ते सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं. हे नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर हुमणीची जी काही ही प्रौढ जी अवस्था आहे तर तीच आपल्याला जे आहे ते कंट्रोल करणं गरजेचं आहे. कारण की ह्या प्रौढांचं नर आणि मादीचं मिलन झाल्याच्या नंतर मादी जी आहे ते शेतामध्ये जे आहे ते अंडी घालते आणि त्या अंड्यातून निघालेल्या आळ्या ज्या आहेत ते आपल्या पिकाचं नुकसान करतात. ऊस पिकामध्ये ऊस चांगला वाढल्याच्या नंतर जर आपण बघितलं तिथं जर ह्या अळीनं जर खालून पूर्ण मुळा खाल्ल्या असतील तर ते पूर्णपणे प्लॉट जो आहे तो आपला वाया जातो. ऊस चांगला आला असेल तर त्याला धक्का जरी लागला तर ते मोडून पडतो. तर ह्या अशा पद्धतीनं आपलं नुकसान होऊ नये त्या अनुषंगानं आत्ता जे आहे ते आपण आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचे प्रकाश सापळे लावायचे आहेत. याच्यामध्ये एक टब घ्यायचा आहे, या टबामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये अर्धा लिटर रॉकेल किंवा अर्धा लिटर डिझेल जे आहे ते आपण घेऊ शकतो किंवा आपल्याकडे जी काही घरगुती जे काही गॅस पॉयझन असलेले कीटकनाशक आहेत जसं क्लोरोपायरिफॉस असेल किंवा क्विनॉलफॉस असेल किंवा डायमिथोएट आहे, सायपरमेथ्रिन आहे, यापैकी कुठलंही गॅस पॉयझन जे आहे ते आपण घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये एक अडीचशे मिलीपर्यंत जे आहे ते आपण पूर्ण टब जर आपण भरला तर त्याच्यामध्ये आपण टाकू शकतो. हात फक्त तुमचा लागू देऊ नका, व्यवस्थित हाताला ते लागू देऊ नका. डायरेक्ट जरी टाकलं तरी चालतं, एक शंभर मिलीपर्यंत पडेल अशा बेतानं टाका.
हं. बस काडी एखादी.
हे अशा पद्धतीनं म्हणजे गॅस पॉयझन तयार होईल अशा अनुषंगाने जे आहे ते आपण कीटकनाशक द्रावण इथं तयार करायचं आहे. काळजी एक याच्यामध्ये फक्त एवढी घ्यायची आहे की दिवसा जनावरं किंवा लहान लेकरं वगैरे इथं येऊ नये म्हणून आपण बोराटी जरी ह्याच्यावर टाकली तरी चालेल, जेणेकरून काठेरी ते कुंपण म्हणून काम करेल आणि इथं लहान लेकरं किंवा जनावरं जे आहे ते येणार नाहीत. अशा पद्धतीनं हा प्रकाश सापळा आणि कीटकनाशकाचं द्रावण आपण तयार करायचं आहे. या बल्बाला जे आहे ते रात्री एक हा बल्ब जो आहे तो आपल्याला साडेसहा ते एक साडेआठ वाजेपर्यंत रात्री चालू ठेवायचा आहे, जेणेकरून ह्या प्रकाशाला जे आहे ते आकर्षित होऊन अशा प्रकारचे जे आहे ते किडे, हे जे किडे आहेत तर ते इकडे आकर्षित होतील. हे जे किडे आहेत तर हे भुंगेरे म्हणजे हुमणीचे भुंगेरे आहेत आणि हे भुंगेरे इथं आल्याच्या नंतर ह्या बल्बला आदळल्याच्या नंतर ह्या टबामध्ये पडतील आणि टबामध्ये गॅस पॉयझन असल्या कारणानं जे आहे ते तिथं त्या कीटकनाशकाच्या माऱ्यामुळे जे आहे ते मरून जातील आणि ह्याच्यामुळं पुढं नर आणि मादीचं मिलन न झाल्यानं मादी आपल्या शेतामध्ये जे आहे ते अंडी देणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने जे आहे ते आपल्या शेतामध्ये प्रकाश सापळे जे आहे ते तयार करायचे.